नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन Madha Loksabha चोवीस दिवस या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी ज्यांनी अद्यापही Namaste Phaltan चॅनल सबस्क्राईब केलं नाही अशांनी सर्वांनी Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, जेणेकरून आमच्या सर्व नवनवीन बातम्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बातम्या आवडल्यास लाईक करा, शेअर करा. काउंटडाऊन Madha Loksabha चोवीस दिवस अर्थातच माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी अर्ज दाखल करण्यास कालपासून प्रारंभ झाला आहे. आता निवडणूक केवळ चोवीस दिवस बाकी राहिले असताना ज्या काही चोवीस तासातील घडामोडी आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची घडामोड आहे ती फलटण येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू आहेत. आज त्यांनी अकलूज येथे जाऊन जे मा महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार आहेत आणि जे उद्या प्रवेश करणार आहेत असे धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आम्ही युती धर्म पाळणार नाही, आम्ही धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्या ठिकाणी जाहीर त्यांनी सांगितलेलं आहे. याचबरोबर महाविकास आघाडीचे जे संभाव्य उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हजारोंची उपस्थिती या ठिकाणी अकलूज या ठिकाणी झालेली आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने जनसमुदाय जमलेला आहे. याचबरोबर उद्या महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे अकलूजमध्ये येत आहेत. याचबरोबर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेही अकलूजमध्ये येत आहेत आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षाला सोडून ते महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. याचबरोबर महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटामधून ज्यांनी सुरुवातीला सुरुवात केली होती या माढा मतदारसंघामधून असे माण तालुक्यातील दिग्गज नेते अभयसिंह जगताप हे आता कमालीचे नाराज झालेले आहेत आणि वेळप्रसंगी आता ते माढ्यामधून अपक्ष उभा राहण्याच्या विचारात आहेत. नाराज होऊन त्यांनी या ठिकाणी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारात विश्वासात न घेता माढ्याची उमेदवारी हे जाहीर केलेली आहे, त्यामुळे ते कमालीचे नाराज झालेत आणि आता ते अपक्ष लढणार का याकडेही लक्ष आहे. याचबरोबर लक्ष्मण हाके जे माढा लोकसभा मतदारसंघामधून सुरुवातीपासून आक्रमक चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि धनगर समाजातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, ते आता माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक हे प्रकाश शेंडगे यांच्या ओबीसी बहुजन पक्षातून निवडणूक लढवणार असल्याचं सूत्रांकडून या ठिकाणी माहिती कळत आहे. याबरोबरच आता लोक लोकसभा उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे कालपासून. अद्यापर्यंत तरी आम्हाला या ठिकाणी समजलेलं नाही किती अर्ज दाखल झाले आहेत ते. दोन दिवस काल उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला आहे. काल आणि आज अशा दोन दिवसामध्ये काही उमेदवारी अर्ज दाखल झालेले नाहीत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख ही एकोणीस आहे. आता अखेरच्या एक पाच ते सहा दिवसात किती उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत हे महत्वाचं ठरणार आहे आणि यानंतरच माढ्याची रंगतदार चुरस निर्माण होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.